2006 के जो सीरियल ब्लास्ट है दादा, 2006 के जो सीरियल ब्लास्ट है, इसमें अभी सुप्रीम कोर्ट ने इंटरिम ऑर्डर दिया हुआ है दादा, 2006 के सीरियल बम ब्लास्ट में
सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.
पाहिले असतील, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे जे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी पत्ते खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसत आहे. आणि
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या. मी त्याबद्दल मुख्यमंत्री, मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
2006 के सीरियल जो ब्लास्ट है,
भिकारी म्हणत आहे. आम्ही शेतकऱ्यांना
अहो, त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो, तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही, त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
2006चा जो बॉम्ब ब्लास्ट झालेला होता, हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिलेली आहे.
कुठल्या याला?
2006 मध्ये जो रेल्वे बॉम्बलास्ट, साखळी बॉम्बलास्ट झालेला त्याच्यामध्ये.
त्या संदर्भामध्ये तो निकाल लागला. शेवटी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, आपल्यामध्ये संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागण्याचा अधिकार आहे. वास्तविक त्याबद्दलची तयारी वेगवेगळी सरकार आली तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक सरकार आली. तुम्ही बघितलं त्यात ही घटना घडली त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, नंतर युतीचं पण सरकार आलं, त्यानंतर पुन्हा एक वेगळं सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेंचं आलं, आता पुन्हा देवेंद्रजींचं आलं. अशा अनेक सरकार येऊन गेली. मला वाटतं सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं पण होतं किंवा सुशीलकुमार शिंदे होते, विलासराव देशमुख होते. कारण ही घटना घडल्यापासून तुम्ही जर बघितलं तर अनेक जण, सुशीलकुमार शिंदे नाही, विलासराव देशमुख यांच्यापासून, सुशीलकुमार शिंदे 2004ला 3-4ला होते. सगळ्यांनी आपापल्या परीनं त्याच्यामध्ये ती केस कशी चांगली राहील आणि व्यवस्थितपणे सगळे पुरावे कसे सादर करता येईल याबद्दल पोलीस यंत्रणा पण काम करत होती. चांगले आपण वकील पण दिलेले होते, परंतु शेवटी न्यायव्यवस्थेचा तो निर्णय असतो. परंतु तो निर्णय ऐकल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आणि सुप्रीम कोर्टाला पुढं जाऊन पुन्हा तिथं ही केस मांडणार, चांगले वकील देणार आणि जे दोषी असतील त्यांना शासन कसं होईल हा प्रयत्न करणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.